sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली तालुका प्रवासी संघ प्रवाशांच्या हितासाठी काम करीत आहे. प्रवाशांचा प्रश्न व समस्यांबाबत आवाज उठवण्याचे काम प्रवासी संघ करत आहे. गणेशोत्सवानिमित्त कोकणासह सिंधुदुर्ग जिल्ह्यात दाखल होणाऱ्या चाकरमान्यांचे दरवर्षी प्रवासी संघ स्वागत करीत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम हा प्रवासी संघ राबवत आहे. आजच्या Ganesh Chaturthi दोन हजार पंचवीसच्या सर्व येणाऱ्या प्रवाशा कोकणात येणाऱ्या प्रवाशांना या संघातर्फे हार्दिक स्वागत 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 क-, करीत आहोत. प्रवाशांचा प्रवास घरापर्यंत सुखाचा व्हावा यासाठी आमचे सदोदित प्रयत्न सुरू आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला प्रशासनाची आणि इतर सर्व क-, वा प्रवाशांची अत्यंत मोलाची म-, मदत लाभत आहे. हा कार्यक्रम प्रतिवर्षी असाच उत्साहानं आणि जागृतीने व्हावा ही आम्ही इच्छा करू.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
बाप्पा जय.
प्रवासी संघटनेचा, प्रवासी संघटनेचा.
प्रवाशांच्या स्वागताचा कार्यक्रम दरवर्षीच आम्ही सादर करतो. यंदा आम्ही रेल्वे स्टेशनवर कार्यक्रम घ्यायचं ठरवलं, त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. सर्व प्रवाशांना गणपती गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा प्रवास सुखाचा हो यासाठी आम्ही अखंड कार्यरत राहू. धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.